नमस्कार, मी पोमेश रहांगडाले News प्रभात मीडियामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. सर्वप्रथम आपल्याला नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्या हार्दिक शुभेच्छा. दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस ला पोलीस स्टेशन तिरोडातर्फे पोलीस वर्धापन दिनानिमित्त वॉकथॉन व मॅरेथॉन चे आयोजन तिरोडा शहरामध्ये पोलीस स्टेशन तिरोडा येथून सुरुवात करण्यात आलेलं होतं. या प्रसंगी आपल्यासोबत उपस्थित आहेत पोलीस स्टेशन तिरोड्याचे पोलीस निरीक्षक अमित वानखेडे सर. सर, काय सांगाल, कशा प्रकारचे आयोजन करण्यात आलं होतं, काय उद्देश होता ह्या मागचा?
नमस्कार. सर्वप्रथम आपल्याला सुद्धा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपल्याला व आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे प्रेक्षक हा कार्यक्रम बघणार आहेत त्यांना हे सांगू इच्छितो की आपण दोन जानेवारी रोजी पोलीस वर्धापन दिन स्था दरवर्षी साजरा करत असतो. त्या अनुषंगाने यावर्षी सुद्धा आपण दोन जानेवारी रोजी पोलीस वर्धापन दिन साजरा केलेला आहे व त्यानिमित्त आपण तिरोडा शहरामध्ये वॉकथॉन तसेच पाच किलोमीटरची मिनी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये शाळा कॉलेजचे विद्यार्थी, पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण करणारे तसेच इतर अ, पदांकरिता <clears throat> फिजिकलची तयारी करणारे असे एकूण दोनशे ते अडीचशे लोक, तसेच गावातील जे आहेत प्रतिष्ठित व्यक्ती, सर्व पत्रकार संघ, ब्ल्यू स्पोर्टिंग क्लब, नंतर अ, त्याचबरोबर गणेश मंडळाचे जे पदाधिकारी व इतर जे आहेत गावामधील सर्व तरुण युवक युवती सर्व यामध्ये सहभागी झाले होते. एकूण अडीचशे ते तीनशे जणांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. त्या अनुषंगाने आजची जे आपण अ, पोलीस वर्धापन दिन ची सुरुवात केली आहे व हा कार्यक्रम आयोजित केला होता.
अं, सर, यावर्षी प्रमाणे दरवर्षी सुद्धा अशा प्रकारचं पोलीस वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येईल काय किंवा यापेक्षा काही वेगळा उपक्रम राबवण्यात येईल, काय सांगाल?
आपण दरवर्षी याच्यामध्ये पोलीस वर्धापन दिनाच्या अनु- औचित्य साधून वेगवेगळे कार्यक्रम करत असतो. त्या अनुषंगाने आज रोजी आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे व या प्रकारचे कार्यक्रम आपण दरवर्षी घेतच असतो. वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आपण घेत असतो.
धन्यवाद सर. तर हे होते तिरोड्याचे पोलीस निरीक्षक माननीय श्री अमित वानखेडे सर. दिनांक दोन जानेवारीला पोलीस स्टेशन तिरोडातर्फे पोलीस वर्धापन दिनानिमित्त तिरोडा शहरात वॉकथॉन व मॅरेथॉनचे आयोजन पोलीस स्टेशन तिरोडातर्फे करण्यात आले होते. News प्रभात मीडिया, पोमेश रहांगडाले, तिरोडा.